नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात नोव्हेंबर महिन्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आता राज्यात जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. टाइम्स जाऊन नवभारत या वृत्तवाहिनीसाठी मॅट्रिझने सर्वे केला आहे, ज्यानुसार राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सर्वेमध्ये महाराष्ट्रातील साडेचार हजार लोकांना प्रश्न विचारण्यात आले आहेत. मागील पाच वर्षातील बदललेली राजकीय समीकरण लक्षात घेता यंदाच्या विधानसभा निवडणुकीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. राज्यातील राजकीय समीकरण ही खूपच गुंतागुंतीची झाली आहेत. एका बाजूला भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुती तर दुसरीकडे काँग्रेसच्या नेतृत्वाखालील एम व्ही ए आहे. शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार महाविकास आघाडीत भाजपासोबत आहेत, तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काँग्रेससोबत आहेत. या दरम्यान सर्वेची जी आकडेवारी समोर आली आहे त्याने मविआची डोकेदुखी नक्कीच वाढू शकते, कारण आज आघाडीला जर महाराष्ट्रात निवडणुका झाल्या तर महायुतीला पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्याची संधी मिळू शकते असं चित्र आहे. पण त्यांना स्पष्ट बहुमत मिळाले मिळेल असं सर्वेत दिसत नाही. बहुमतांसाठी जो एकशे पंचेचाळीसचा आकडा आहे त्यापासून महायुती काहीशी दूर असल्याचं सर्वेत दिसत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत मात्र शंभरच्या आसपास जागांवरच विजय मिळू शकेल असा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. जर सर्वेनुसार विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आले मात्र पुन्हा एकदा राजकीय गोंधळ हा महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.